चल बाई, झाले त्या साईडचे 4-5 घरं सांगून बायाला. आता या इकडे पूजा दिसते वाटतं. हां, तिला सांगते.
धर खाय धर. केव्हाचे उपाशीच होते गाय पण.
अय पूजा, काय करते?
काय नाही, हेच गायला चारा पाणी.
झालं का नाही?
हा झालं ना. काय म्हणतात ताई?
अगं माझ्याकडे हळदी कुंकाला ये संध्याकाळी.
हा येईन ना.
ते गणपती बसवलं का नाही?
बसवलेलं आहे ना.
हा का, गौराई नाही बसवते का?
नाही गौराई नाही बसवत आहो, नाही होत घरचं काम पण. गौराईचं किती कडक राहतं माहिती ना तुम्हाला.
हो बरं बरं, चला तुला सांगितलं संध्याकाळी ये बरं का आठवणीने.
हा येईल येईन ताई मी येईन.
हां चला, अजून मला 3-4 घरी जाया सांगायचं बायांना.
हा बरं बरं, येते मी संध्याकाळी आवरून.
येऊ का मी?
हो हो. चल बाई, झालं जनावरांना चारा पाणी, बसतात थोडा वेळ.
सोन्यानं नाण्यानं डाग दागिन्यानं भानूला मडवलं. सोन्यानं नाण्यानं डाग दागिन्यानं भानूला मडवलं. भानूला मडवलं, भानू संग लगीन ठरवलं. अरे भानूला मडवलं, भानू संग लगीन ठरवलं. 6 महिन्याला चमती येती, देवा आंघोळी करेव जाती. हे सोन्यानं नाण्यानं डाग दागिन्यानं भानूला मडवलं. हे सोन्यानं नाण्यानं डाग दागिन्यानं भानूला मडवलं. अरे भानूला मडवलं, देवा संग लगीन ठरवलं. हे भानूला मडवलं, देवा संग लगीन ठरवलं.
आईला ऊस तर लय महाग बसला. काय त्याने पण ऊस दिलाय, एवढं बारके कांड. पाण्या पावसाचा आहे ना, हा ऊस सगळा शेडमध्ये ठेवला पाहिजे. एक तर कुट्टी करून घ्यायची, माणूस नाही हातापाशी. काय करावं एकट्यानं तर.
राम राम.
राम राम.
का काय चाललंय?
काय नाही, हे ऊस आपला शेडमध्ये ठेवायचं चाललंय.
इकत आणलं का?
हा विकत घेतलाय.
का बरं तुमच्याकडे एवढे ऊस दिसते आणि चारा नाही?
नाही काय माहितीये का, तसा हा गिन्नी घास आहे माझ्याकडे थोडा, पण ते ऊस आणि गिन्नी घास मिक्स केला ना की गुरं खात्यात आपले, त्याला तर खायला पण बरं वाटतं जनावरांना.
हम्म हम्म हा बरोबर आहे. हा
पण गावात तुम्ही नवीन दिसताय हो.
हो, नवीनच पाहुणा आहे मी.
पाहू ना, कुणाकडे आले तुम्ही?
हा मी तुमच्याकडच आलो.
माझ्याकडे? मी तर तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही डायरेक्ट माझ्याकडे आले.
आपली पूजा नाही का?
हा माझी सूनबाई पूजा.
पूजा,
हा
तिला आहे ना भेटायला आलोय मी.
तिला
मी तिच्या मामाचा मुलगा आहे.
पूजाच्या मामाचा मुलगा तुम्ही?
हा.
तिनं तर मला कधी सांगितलं नाही की बाबा मला मामा आहे, त्या मामाला मुलगा आहे.
अहो आम्ही दोघ जण भाऊ आहे.
दोघं भाऊ
दोघं भाऊ आहे. एक आहे ना आर्मीमध्ये.
आर्मीमध्ये?
हो.
एक आर्मी मध्ये आहे आणि मी काय गावात नाही.
हा. गावात नाही?
मी दुबईला आहे, दुबईला.
दुबईला?
हो.
नाही, तुम्ही दुबईला असा हो, पण मी काय म्हणतोय, तुम्ही मला काय त्या पूजाच्या लग्नात दिसला नाही एवढंच काय हो, आम्ही फोटो काढले होते त्या अल्बम मध्ये पण तुम्ही मला लग्नात दिसला नाही.
अहो काय सांगू माऊली तुम्हाला, मला पूजानं तिच्या लग्नाच्या टायमाला फोन केला होता.
हा.
बरोबर ना? मग मी होतो दुबईला.
दुबईला?
हा, अन तिडून कसं दीड दीड वर्ष घरी येऊन नाही देती.
नाही, बाहेरच्या देशामध्ये गेलं ना तर माणूस वर्ष दीड वर्ष काही येतच नाही बघा.
मोठी कंपनी ती.
कोणती कंपनी अशी?
आपली गॅस कंपनी.
Gas company?
हा.
पगार चांगला असेल हो तुम्हाला?
1.5 लाख रुपये महिना आहे.
चांगला पगार आहे म्हणजे तुम्हाला.
हो भरपूर. इकूनचे 50,000 ना, तिकडं 1.5 लाख रुपये भेटा त्या महिन्याला.
हा. हा, नाही कसं आहे, आपल्या इकडचे पैसे कमी आणि तिकडचे जास्त आहेत.
हा, मग तिकडूनचे पैसे इकडं ट्रान्सफर केले का मग आपल्याला भेटून जाते इड.
हा. नाही बरं आहे मात्र बरं का, पगार वगैरे चांगला आहे, शिवाय दुबईला आहे तुम्ही.
हा, दुबईला.
मला असं म्हणायचं होतं, तुमचं गाव कुठलं?
इड तुम्हाला माहिती आहे का नायगाव जायगाव?
नायगाव जायगाव ऐकून आहे बरं का मी.
ऐकून आहे ना?
हा.
<clears throat> मी नायगावचा आहे.
नायगावचं आहे का? तुम्हाला जमीन वगैरे भरपूर असेल राव.
40 बिघे.
काय म्हणता?
हा, 40 बिघे.
पाणी वगैरे?
पाणी भरपूर आहे आमच्या पाहुणे ना, गोदावरी नर्मदा जाईल तिडून नाही का.
हा, नदी गेली काय तुमच्या गावातनं?
हो, आमच्या मोटरीच तिड पाण्यात आहे.
अरे वा. मी काय म्हणतोय, तुम्हाला एवढी जमीन आहे, हा जागा आहे चांगली, आणि मग तुम्हाला बाहेर कामाला जायची काय गरज होती दुबईला?
बोला. हा. दुबईला ना असं झालं, माझं तेवढं शिक्षण आहे, माझं शिक्षण मोठं झाल्यामुळं मला तिकडं जायला लागलं कंपनीमध्ये.
शिक्षणामुळे तुम्ही गेले काय?
हा मग.
वा वा वा, चांगले.
अहो तसा विचार केला तर हे तुम्हाला शेती आहे.
घरी हा हो आहे.
काय पिकत शेतीमध्ये एवढं? चांगला पाऊस जर झाला तर सडून जातय.
हो ते पण आहे हो. कसं आहे, शेतकऱ्याचं लय झालंय, जास्त पाऊस झाला तर पिकाचं नुकसान आणि कमी पाऊस झाला तरी पिकाचं नुकसान.
नुकसान.
पाऊस मस्तपैकी मापातच जर पडला तर शेती चांगली आहे बघा.
हा, कसे बोलले माऊली? बर का माऊली, जो घरी शेती करील ना त्याचीच शेती, आणि जो मजूर आणील ना त्याला शेती नाही भो.
बोला की. हा. नाही नाही.
अहो माझी शेती एवढी असून वाट्यानं द्यायले माहिती आहे का, निम्मा वाटा तुम्हाला निम्मा मला.
म्हणजे तुम्ही वाट्याने दिली का?
मग काय इलाज आहे, आम्ही सगळे दोघं भाऊ कामाला आहे.
मग घरी कोण करत नाही का शेती?
घरी नाही, वाट्यान दिले गावातल्या माणसाला.
वाट्यान दिले का?
हा.
नाही, तेवढं एक बरं आहे बाबा तुमचं, तुम्ही तरी वाट्यानं दिले. पण कसं आहे, आम्हाला शेती करायचं म्हणलं ना, घरची चार माणसं असतील ती राबतील तेव्हाच ती शेती आहे.
हा, मग ते तर आहेच पर्याय ना.
हा.
उलटे मग तुम्हाला पैसे कमी लागत आहे ना. आम्हाला सगळं पाहावं लागत, तिकून पैसा या लोकांना पाठवाय लागतो, मजूर भानगडी ते ते बरोबर इकडं पाहून घ्या त्या.
हा.
आम्हाला तशी परवडत नाही शेती हो माऊली.
नाही नाही, परवडायचं कसं आहे माहितीये का, घरातली चार माणसं जर राबली तरच आपल्याला परवडतं बरं का.
हा. हो हो हो.
अहो, काय सांगायचं, दिवस रात्र मी तर त्या शेतीतच असतो बघा.
हा ना.
हा.
नाही ते आपले काही कधी म्हणजे प्रसंग नाही आला पाहायची शेती. त्यांनी आता मागं तांबाट्या करेल होत्या, तांबाट्याची नेमकीच बाजार कमी झाली, झालं का लॉस?
हा. कसं आहे पाहुणं माहितीये का, शेती म्हणजे आहे ना एक लॉटरीच आहे बघा.
हा, लॉटरी आहे बुवा, जर ज्या टायमाला बाजार आली तरच लॉटरी.
हा.
ती एक जुगार आहे हो.
जुगार जुगार.
बाकी काय
काय तेव्हा कसं आहे, आपण पीक पिकवायचं, मार्केटला न्यायचं, जर भाव भेटला चांगला तर आपण शेतकरी समाधान, आणि भाव नाही चांगला भेटला तर शेतकरी गेलाच की नुकसानमध्येच.
अहो, त्या दुबईला आम्ही राहतो, आम्ही स्वतः असं बनवून खातो ना आता ना.
हा. हा.
200 रुपये किलो त्या तांबुटे किलो.
200 रुपये किलो?
हा, आता मधी
नाही होता बरं का.
आणि आता आपल्यात चालू झाले तर बाजार
गेले सगळे भाव ढासळले बाजारचे.
सांगा बरं.
म्हणून ह्या वर्षी आहे ना मी टमाटेच लावले नाही बघा, सगळा सोयाबीनच लावून टाकलाय.
नाही ते चांगलं केलं तुम्ही. ओ माऊली, तुम्ही एक काम करा ना.
बोला की. काय हो?
मला आहे ना संध्याकाळी विमानानं प्रवास आहे माझा.
बर.
संध्याकाळी जायचंय. कालच तिकीट काढून आणली.
म्हणजे आता तुम्हाला परत दुबईला जायचंय का?
हा मग.
कामही म्हणल्यावर गेलंच पाहिजे.
मग मग पूजा कुठं आहे?
हा. पूजा आहे का नाही तिकडं जनावरांना चारा पाणी करते या.
हा, मग कसं जाऊ?
एक काम करा, तुम्ही हे असं सरळ जा आणि त्या झाडापासून सरळ गेला का घराच्या मागच आहे आपला गोटा.
हा. हा. मांग आहे का?
हा.
मग असं जा तुम्ही.
हा असंच आहे, इकडून अडचण आहे जरा, तिकडूनच जा.
चालेल.
हा या मग. पाहू ना तर हा मी कधी बघितला नाही. जाऊ द्या, काय करायचं आपल्याला, तिच्या मामाचा मुलगा आहे म्हणतोय, शेवटी मामे भाऊ झाला, गाठ घ्यायला येणारच, नातेवाईक आहे, येणार जाणारच. आपण सुद्धा आहे ना घरात जाऊ जरा, पोटाला भूक लय लागली, खाऊन घेतो. आणि हा ऊस आहे ना आपल्यालाच ठेवला पाहिजे व्यवस्थित, माणसांच्यावर भरोसा ठेवून फायदाच नाही. आणि हा गडी वेळेला कधी काम करत नाही, पहिलं पोटभर खातो आणि हा ऊस सगळा शेडमध्ये ठेवतो, म्हणजे डोक्याचा एक ताण मिटेल माझ्या तरी.
इडच जनावर दिसते बा, यांना चारा बिरा तिनं टाकेले. इड तर ते माऊली म्हण इड बसेल, इड तर काय दिसले नाही. हम्म इकडे काय चमकाना बा. हा या शेळी पै आहे बा, तीच आहे पूजाची.
हाय ना बाई, तुला आयतं खायला भेटतं तरी खात नाही तू. चांगलं व्हायचं जीवन, काम नाही काय नाही, नुसतं खायचं आणि बसायचं बस. नाही तर मग आता सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कामच काम आहे घरात. हाय
पूजा काय करती?
बाई, हा कशाला आला इकडे? इकडं कस काय?
इकडे कस काय म्हणजे तुला न्यायला आलोय.
काय
न्यायला आलो.
हे दिसतंय का? हे दिसतंय का इकडं?
मग हे पहिलंच असेल ना.
लग्न केलं मी नाही का खुशाल कस काय पत्ता कोण सांगितला?
तू लग्न केलं?
मग
काय चावलं ती पूजा?
आता तुमची केव्हा वाट बघायची होती मी, सांगा बरं. हा तुम्ही दुसऱ्या बाईच्या नादी लागून गेले, माझ्याकडून काय चुकलं होतं मला सांगा एवढं फक्त.
तू आपण काही चूक केलं नव्हतं, पण मला असं झालं रे, मी त्या बाईच्या नादात कसा फसलो हेच कळालं नाही.
मग आता तुम्ही फसले, मी तुमची वाट बघितली. माझ्या आई वडील कवर मला ठेवतील घरामध्ये, पोरची जाते, त्यांनी दिलं माझं लग्न करून.
मग आता तुला कुठे दिलं इड?
हा इथंच दिलेलं आहे. आता हे बाबा माझा संसार चांगला चालू आहे, येऊन काय बोलू नको काय नाही, जा तू.
पूजा झालं गेलं ते विसरून जाय.
काय कसं विसरून जायचं? झालं गेलं, माझं लग्न झालंय दुसरं आता.
अगं मी तुला खरंच न्यायला आलो अंतकरणा पाहून.
नाही बाबा मी पाया पडते तुमचे, तुम्ही जा इथून. जे झालं गेलं तुम्ही विसरून जा. मी तुमची वाट बघितली, एक वर्ष वाट बघितली मी. आता त्या बाईने तुम्हाला हाकललं असेल घरून म्हणून तुम्ही इथं आले, बरोबर?
पूजा एवढ्या टायमाला ऐक रे.
अहो बाबा माझे सासरे इथं, तुम्ही जा बरं, लोक बघतील इथं.
तू पाय
मी तुमचे पाय पड, तुम्ही जा. माझ्या संसारात ढवळढवळ करू येऊ नका तुम्ही.
अरे ऐक.
नाही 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 तुम्ही माझ्या आईवडिलांना बोलून तुमच्या घरी पाठवून देईन मी. झालं गेलं तुम्ही विसरा आता. त्या बाईच्या नादी लागून गेले होते ना, गेले होते ना मला सोडून.
हा चुकलो बाई चुकलो.
आता चुकलं तर तुमची चूक तुम्हालाच आदल आदल घडवली तुम्हाला, तुम्ही जा इथून.
अरे ऐक ना पूजा.
इथे येऊन आडावाडा करू नको, लोक मला नावं ठेवतील. आणि कसं कोणत्या तोंडाने यायचं तुमच्याकडे आता? हा आणि तुम्ही खुशाल तोंड घेऊन आली इथं.
अरे म्हणजे असं चांग, अगं मला तो शिवाय राती ना असं भारी स्वप्न पडलं, तो आलं तशी काय माई पूजाच आली.
ते मला काही सांगू नको स्वप्न बिपनाचं, इथून जा बरं बाबा. तिथं माझं सासरं काम करताय घरी, बघितलं तर काय म्हणतील?
पूजा ते तिथं बसेल होते, तो सासरे ते, मी त्यांच्याकडूनच आलोय.
काय? हा हे बाबा सांगितलं काय त्यांना काही?
काही नाही सांगितलं, मी सांगितलं तिच्या मामाचा मुलगा आहे म्हणून आलो तिला बेटा.
हा बरं झालं.
बाकी
आता आहे ना झालं तुझं बोलणं चालणं, आता जा बाबा इथून. त्यांनी माझे सासरे एक तर लई म्हणजे अवघड बाबा आहे, त्यांनी जरी इथं मला बोलताना पाहिलं म्हणशील मामाचा पोरगा कशाला आला होता, आता मला घरी जाऊन उत्तर द्यावं लागतील त्यांना.
पूजा ऐक रे,
मी काय ऐकत नाही, झालं गेलं ते विसरून जा बाबा तुम्ही.
एवढे एवढे पळेल ऐक.
नाही नाही ते काही होत नाही, मला इथं डोक्याला ताण नका देऊ, माझे माझे काम चालू इथं.
मी काय म्हणतो, तुला लग्न झालं तर मी तुला काही कमी केलं का?
मग माझ्याकडून काय चुकलं होतं मला सांगा बरं तुम्ही.
आणि तो कोण चुकलं नाही, चूक माईचे.
नाही हा मग आता
हा अगं पूजा तुला काय सांगू, अरे तोंडात घास घातला तर तो आठवण येते.
हा का?
आता ती पहिली मला ज्या बाईना फसवलं ना तिचं नाव होतं राणी.
ते मला काय माहित नाही राणी होती का टोनी होती. तुम्ही मला सोडून गेले होते ना त्या बाईमुळं, हा तेव्हा तुम्हाला माझी घेऊन आली का, कस काय एकटं संसार करीन बिचारी.
हा अगं पूजा तुला आता काय सांगू, त्या राणीनं असे उद्योग केले, जवळ माक पैसा होता तवर लय गुलू गुलू गोष्टी करायची, तुम्ही असेच तुम्ही तसेच.
हा हा
माझ्या का पैसा होता ना तवा लई गोड गोड बोलली.
हा का?
मग काय बरं ती राणी गोड बोलून खोड मारायची बा.
तुम्हाला असंच पाहिजे.
अहो काय आता लय पस्तावा आलाय, ते काय आता सांगाय गेलं तर पांगत असं आहे ना ग. मापई जेवढं होतं ना तेवढं वान पडून घेतलं रे,
हा बरं झालं रे.
माझं सगळं वान पडून घेतलं ते ना, पैसा अडका सोनं नाणं अंगठ्या होत्या, तो आता पाहिलं होतं.
हा का? असंच पाहिजे. हा पुढं
अरे गळ्यात ओम पान होतं ते काढून घेतलंय.
ते काढलं का?
मग काय,
आणि तुम्हाला अक्कल आहे का?
अहो मला अक्कल असती तर मग मला पगार वाढला नसता का? हा मग तिनं तेवढंही नेलं आणि एक गावातला कोणचा टाग्या पाहिला, गेली फूर.
हा का? गेली पळून.
अरे पुन्हा तपास नाही लागला तिचा.
पोलीस कंप्लेंट वगैरे केली का?
नाही ना केली.
लग्न झालं का?
लग्न नव्हतं झालं, ती मी तिला विचारायचो लग्न करून घेऊ आपण, ती म्हणायची आज करू उद्या करू आणि परवा करू, असं करता करता वर्षभर नुसतं असं फिरवलं आणि आई तुला डच्चू देऊन गेली ना ग.
हा. लग्न नाही केलं काही नाही, पार लुटून गेली.
हा मग आता काय,
आणि तुम्ही काय झोपेल होते काय?
अहो झोपेल काच मध्यानात राहायचं, पण तिनं पार माझं घर सुद्धा तो बांगला तिडं तो नाव करून घेतला. काय सांगती गोड गोड बोलू, आता मी पडलो या असा बोळसट, गेली बाई.
बरं झालं. मग आता तुम्ही भोळसटे ना, आता तुम्ही इथून जा. मी बा माझं मी चांगल्या संसाराला लागले, माझा नवरा मला लय जीव लावतो, सासरे चांगले, घरदार चांगलं आहे बा, एवढी शेती बीती सगळं चांगलं आहे. मग आता आहे ना येऊन माझ्या संसारात ढवळढवळ करू नका, मी तुमच्या पाया पडते. कसं तसं माझ्या आईवडिलांनी मला इथं लग्न लावून दिलेलं आहे, उगा चार चौघात माझी इज्जत घालू नका, लोकांना माहित नाही माझं पहिले लग्न झालेलं आहे.
हा मग आता चुकलं तर आता मी काय काहीच करू शकत नाही.
हा बरोबर आहे, पण जाऊ दे, चुकलोय मी.
तुम्ही 6 महिने आधी जरी आले असते ना, काही ना काही आपलं झालं असतं. आता माझ्या लग्नाला 4 महिने झाले. माझ्या आईवडिलांचं आहे ना, किती तुमच्या मागं लागले होते, जावई घरी या, काय झालं, आमची पोरीकून चूक झाली का काय झालं. तुम्ही काय म्हणले, मला फोन करू नका, तुमची पोरी तुम्हाला सांभाळा, मी तो तिला टाकून दिली, मी दुसरं लग्न केलं, म्हणलं होतं ना असं.
तू मस्त बोलली मला, पण मग मला काय माहिती ती राणी असं फशील.
मग आता तुमच्या पै मी फसले, मग माझं वाटोळं झालं. हा मला कलंक लागलं पहिले लग्न झालंय म्हणून.
तू तू
मग
तू एक काम कर पूजा, तो पाय मा कधी मी पाया पडतो.
काय तुम्ही माझ्या पाया पडा, काही जीव द्या, माझ्याकडून काहीच होणार नाही. आता माझं लग्न झालेलं आहे, मी कोणाची बायको आहे बरोबर, कोणाच्या घरची इज्जत आहे मी. तुम्ही जा इथून निघा.
ए पूजा, आता मी काय करू ग?
आता काय करू शकता मला सांगा, आता काय करू शकता तुम्ही?
आहे ना एवढे पाळेल खरं तो.
मी तुमच्या पाया पडते बाबा. आता माझ्या नवरा ड्युटीहून यायचा टाइम झाला, मी जाते घरी. माझ्या सासऱ्याला काय बोलले नाही ना तुम्ही?
नाही नाही, काहीच नाही म्हणलं, म्हणलं मामाचा मुलगा आहे तिच्या.
बरं झालं बा, लय सोन्यासारखा संसार चालू आहे माझा. झालं गेलं ते विसरून जाय बा, चूक तुमची होती, माझी काही चूक नव्हती. मी काय कोणाचा हात धरून पळून गेले नव्हते, मी माझा संसार करत होते घरात, नांदत होते मी चांगली.
नाही, दोषी दोषी मीच झालो पूजा.
मग आता काय, बसा तुम्ही, नाही तर एक काम करा, तुमच्या घरी जा, आई वडिलांना सांगा एखादी चांगली पोरगी बघायला आणि लग्न करा आणि मस्त संसार करा. हे काय असं याच्या त्याच्या नादी लागून काय फायदा नाहीये, कळलं का? शेवटी हे बघा, तुम्ही लग्न केलं तर माझ्यासोबत मला नीट नांदवलं असं तुमच्यावर ही वेळ आली असती का आज? नाही ना.
नसती.
दुसऱ्या बाईच्या नादी लागलो हे असेच हाल होतात मग माणसांचे.
झाले ना चांगले.
झाले ना मग आता मी चालले शेळी घेऊन माझी, तुम्ही जा इथून.
जाय बाई, मग काय आता काय इलाज.
हा नाही तर काय आता तुम्हाला पहिले सांगितलं होतं मी, झाली होती चूक, भोगा आता. चल चल बाई.
पण सगळं करावा, लग्न झाल्यावर कोणच्या बाईच्या नादी लागू नये. अहो माझ्या एवढा चांगला परपंच असून वाट लागली, माया जीवाची लागली आणि परपंचाची लागली. आता काय सांगू, रडाय माणूस नाही राहिलो. आता तिचे तर मस्त मी चरण धरीत होतो, पार पाय धरीत होतो, पण ती म्हण आता माझं एवढं चांगलं चालू आहे, हां तुम्ही तुमच्या घरी निघून जा, मी दुसऱ्या संग लग्न केलं. तेव्हा मला कुठं काय पुढं बोलता येईना ना. जाऊ दे आता, मी जातो घरी निघून.